नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आत्ता धुळे जिल्ह्यातील साक्री गावामध्ये आलेलो आहोत आणि इथे आपण कांद्याच्या बियाची पेरणी करताना आपण हा एक ब्लॉग बनवणार आहोत. तर दातीर्ती नावाचं हे गाव आहे छोटंसं, त्या गावामध्ये आलेलो आहोत. आणि ह्या ठिकाणी इथे जर बघितलं तर हे माझ्या पाठीमागे शेत तयार झालेलं आहे आणि या ठिकाणी इथे आपण ही कांद्याच्या बियाणाची पेरणी करणार आहोत. हा एक छोटासा ब्लॉग बघूया आपण. मित्रांनो, आपण आता याच्यामध्ये जर्मिनेटर चोळून घेतलेला आहे आणि यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक आता बघा असे लाल झालेले आहेत. तर मी पण चोळू लागायला होतो ते ओल्या ओल्याला. आता आपण हे कांदा ट्रॅक्टरमध्ये टाकणार आहोत आणि डायरेक्टली ह्या ठिकाणी आपण आता मशीनच्या साहाय्याने ओल्याची पेरणी करणार आहोत डायरेक्टली. म्हणजे ओलं उगवून आणि मग कांदे टोचणे, त्यापेक्षा आपण डायरेक्टली ट्रॅक्टरच्या साहाय्याने कांद्याची पेरणी करणार आहोत. टाका. इथे साधारणतः किती किलो धान्य बसू शकतं?
इथे चाळीस किलोची बॅग गव्हाची.
चाळीस किलोची एक पूर्ण बॅग बसून जाते. बघा मित्रांनो, आपण तर आता हे अडीच पा अडीच किलो आपण टाकले, अडीच ते तीन किलो टाकले यामध्ये.
तीन किलोच्या साडेतीन किलो बियाणं टाकलेलं आहे.
आता आपण तीन साडेतीन किलो बियाणं टाकले असं त्यांनी सांगितले. आणि इथे साईडला एक मिनिट सर का बरं, आता हे जे इथे बघितलं तर हे खाली इथून इथून येणार ना आणि इथून बर
हम्म, या चकत्यांमध्ये अटकतं आणि ते सरळ नळीमध्ये जातं.
या नळ्यांमध्ये हे एक एक दोन दोन बी पडतात आणि त्या माध्यमातून कांद्याची बियाची पेरणी होते. तर आपण हा एक छोटासा ब्लॉग बघूया मित्रांनो, पूर्ण कांद्याची बियाण्याची कशी लागवड केली जाते हा एक व्हिडिओ बघूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण आत्ता धुळे जिल्ह्यातील साक्री गा साक्री तालुका आहे ह्या ठिकाणी आपण ही कांद्याची बियाची पेरणी करतोय. आज आजची तारीख आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
हे ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत. ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणजे यांचं स्वतःचंच मशीन आहे.
दादा, काय नाव आहे तुमचं?
दिनेश नथू साळुंके, शेवाळी.
शेवाळी इथले साक्रीपासून जवळच चार पाच किलोमीटर अंतरावर गाव आहे हे. हे त्यांचं स्वतःचं मशीन आहे. एक मिनिट, आपण ही जी आपण आता ही सुरुवात करतो तर याच्यामध्ये काय काय करतं हे नेमकं?
याच्यात फक्त बियाणं टाकावं लागतं, बाकी काहीच नाही.
बाकी मशीन पूर्णपणे करून घेतं.
हो,
काय काय काम करतं हे मशीन?
मशीन बी उचलतं आणि जमिनीमध्ये टाकतं आणि सारा पण पाडला जातो.
आणि साऱ्या पण पाडला जातो.
हम्म.
डायरेक्टली हे काय गदा वगैरे का?
हां, वाफा पडतो सहा फुटाचा.
बर
मग आपल्याला पाणी पण भरता येतं आणि रेन पाईप करता आलं तर रेन पाईप बी करता येतं आणि फ्लड पाणी पण देऊ शकतो.
बर रेन पाईप पण करू शकतो आणि फ्लड पाणी पण देऊ शकतो आपण. बरं, आपण चला बघूया आता तुमची कशा पद्धतीने ही पेरणी आहे तिथे आपण बघूया. स्टार्ट. वाफा तयार झालेला आहे मित्रांनो, बघा. या अशा पद्धतीने कांद्याच्या बियाणाची पेरणी होते मित्रांनो. वाफा पूर्ण तयार झाला आहे डायरेक्टली. आपण तसं यापूर्वी कांद्याच्या बियाणाची पेरणी करताना बघितलेलं होतं व्हिडिओच्या माध्यमातूनच, पण आज समक्ष आपल्या डोळ्यांनी आपण डायरेक्ट बघतोय. त्यामुळे म्हटलं आपण आपलं चॅनल आहेच तर एक छोटासा ब्लॉग बनवून घेऊया. वाफे तयार करायची गरज नाही, ऑटोमॅटिक करतात ते.
तेच मुडावून टाकायचं.
वाफा डायरेक्टली तयार होतोय मित्रांनो. आणि त्यांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने हा जो मधला सेंटर भाग आहे तर त्या सेंटर भागावरती आपण रेन पाईप वगैरे टाकू शकतो. आपण या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर हे बघा, हे जे बियाणं आहे ना तर हे बियाणं इथे अटकलं आहे त्यांनी ह्या दादांनी सांगितल्याप्रमाणे. तर हे असं गोल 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 राऊंड करून फिरतं आणि हे जे एक एक दोन दोन बी आहे तर ते हे बी डायरेक्टली या पाईपांमध्ये जाऊन पडतं इथे इकडनं आणि याची पेरणी होते.
आजूबाजूला पूर्ण हे डोंगराळ भाग आहे. इकडच्या बाजूला डोंगर जवळच आहे.
आणि या
ठिकाणीच या दादांना आपण परत पेरूचा बाग सुचवला होता, पण त्यांनी सांगितलं की आम्हाला इथे डाळिंब लावायचा आहे. तर या ठिकाणी हे इकडचा हा जो कांद्याचा पट्टा आहे, हा कांद्याचा पट्टा काढून आता ते डाळिंबाची लागवड करणार आहेत. ही समोर जी त्यांची विहीर दिसते, तर त्या विहिरीला त्यांनी सोलरची व्यवस्था केलेली आहे. सोलर फिटिंग केलेली, म्हणजे त्यांना लाईटची गरज पडत नाही. आपण आता ट्रॅक्टरवर बसलो मित्रांनो. हे अशा पद्धतीने कांद्याच्या बियाणाची पेरणी होते, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
एक मिनिट हा. ओके, धन्यवाद. आपण मित्रांनो, गांधे बा गादे बांधायची गरज नाही आहे. डायरेक्टली सारे यंत्राचे सारे यंत्रासारखे डायरेक्टली वाफे तयार होतात. मध्ये आपण रेन पाईप टाकून पण भरू शकतो किंवा डायरेक्ट फ्लर पाणी पण देऊ शकतो. मध्ये आता फक्त नांगर टाकून सारणी पाडून घेणे जर गरज असेल तर, नाही तर डायरेक्टली रेन पाईप वापरा. बारे द्यायची गरज नाही, काहीच नाही. डायरेक्टली मोटर चालू करणे, कॉक फिरवणे आणि सैन पाणी जाते रेन पाईपच्या माध्यमातून.
यात्रा.
प्लस आपण त्यांना आपल्या कंपनीचे पॉवर ग्रोथ बूस्टर पण दिलेले आहे. आणि आता इथून पुढे आपले अजून तीन ते चार प्रकारचे औषधं आपले आपण तयार करतोय, जसं की कीटकनाशक आहे, बुरशीनाशक आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे, स्प्रेडर आहे. तर याची गरज आहे शेताला, शेती शेतीसाठी, तर आपण ते पण यांना देणार आहोत. आता तर सुरुवात झाली इकडे आपली नंदुरबार जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी. तुम्हाला पण जर आपल्या शेतीसाठी ऑर्गॅनिक पद्धतीचे जे पण आपले औषध आहेत ते तुम्हाला लागत असतील तर तुम्ही मला नक्की संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न.